आपल्या पलूस नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका आणि नगराध्यक्षा यांचा पदग्रहण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे महेंद्र आप्पा, त्याचबरोबर आपल्या पलूसमधील मानसिंग नाना, सर्व सर्वच आपले ज्येष्ठ युवक बंधू भगिनीनो, उपस्थित सर्व कार्यकर्ते, या निमित्तानं आता जास्त वेळ घेत नाही, पण आज ज्या उत्स्फूर्तेनं आपण या ठिकाणी आपण सगळे आलोय आणि हा पदभार स्वीकारलाय, तर या ठिकाणी जास्त काही न बोलता डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि वसंतराव पुदाले दादा असतील, खाशाबा असतील, यांचे आणि एक आम्हाला एक शिकवण दिली की जोपर्यंत राजकारण आहे तोपर्यंत राजकारण करा.
सॉरी बरं का.
एकदा तुम्हाला पद मिळालं त्या खुर्चीवर बसला की प्रामाणिकपणे काम करा, यश तुमच्या पाठीमागे येईल. त्या पद्धतीने इथून पुढं राजकारण संपलं, आता फक्त जनतेचे काम करणे या दृष्टीनं आणि कसं गाव प्र प्रगतीपथावर जाईल या दृष्टीनं आम्ही सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना बरोबर घेऊन आम्ही आधी यानंतर काम करू, अशी या एवढीच या निमित्तानं ग्वाही देतो. या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी पदग्रहण माझं झालं नगराध्यक्ष पदाचं आणि माझे सगळे नगरसेवक आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आप्पा, वैभवसाहेब, मानसिंग नाना आणि इतर सर्वजण सर्वजण जे उपस्थित आहेत तर सर्वांचे मी आभार मानते. आज पलूसच्या जनतेचा आभार मानते, ज्यांनी मला आज प्रेम दिलं, आज भरभरून मत मताधिकाने मला निवडून आणलं, त्याबद्दल मी सर्वांचे पलूसच्या जनतेचे आभार मानते. ह्या पाठीमागं पतंगरावजी कदम साहेबांचं प्रेम आहे जनतेवरचं आणि जनतेचं प्रेम आहे त्यांच्यावरचं, पतंगरावजी पुदाले दादांच्यावरचं प्रेम आहे, खाशानांचं वरचं प्रेम आहे, गुंडा दाजींच्या दाजींच्या वरचं प्रेम आहे. त्यामुळे मला आज हे पद मिळालं. आज बाळासाहेबांनी भरपूर बाळासाहेबांनी दिसून आले. आज या जनतेसाठी त्यांनी ज्यांनी गावासाठी बाळासाहेबांनी केलं ती ताकद आज जनतेनं आज दाखवून दिली आहे. त्यापुढं मी प्रामाणिकपणे आणि माझे सगळे नगरसेवक काम करतील, जनतेचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, एवढी मी ग्वाही देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पलूस नगर परिषद या नगर परिषदेच्या नगराध्यक्षाचा कामकाजाचा शुभारंभ आणि सर्व नगरसेवकांनी आज नगरपालिकेमध्ये येऊन आपल्या कार्याची सुरुवात आजपासून केलेली आहे. त्या सर्व कामाला माझ्याकडून शुभेच्छा. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब असतील, आदरणीय पुदाले दादा असतील, आदरणीय खाशाबा असतील, गुंडादाजी असतील, अमरभाऊ असतील, या सर्वांच्या विचाराचा वारसा चालवण्याची जबाबदारी नगराध्यक्ष आमच्या सर्व नगरसेवकांच्या वरती आलेली आहे. आणि या विचारातून पलूसचा विकास हा करण्याचा मनोदय जसा ज्येष्ठ नेत्यांचा होता त्याच पद्धतीनं नगराध्यक्षांचा राहील, आमचा राहील, सुहासरावांचा राहील, वैभवरावांचा राहील आणि सर्वांच्या विचारानं आणि लोकांच्या विचारानं हा आम्ही कारभार पलूस नगर परिषदेचा करणार आहोत. कारण हे पॅनल तयार करत असताना लोकांनी तुमच्या उमेदवारीचा फायनल केलेलं आहे, म्हणजे तुम्ही सर्वजण लोकांचे प्रतिनिधी आहात, जनतेचे प्रतिनिधी आहात आणि त्याच पद्धतीनं आपल्याला काम करावं लागणार आहे. निश्चितपणे येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये ज्या अपूर्ण कामं राहिलेले आहेत ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करणार आहोत. नवीन कामाच्या बाबतीमध्ये सर्व गावातील जनतेला विश्वासात घेऊन त्या त्या भागातील ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी निश्चितपणे आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक चांगल्या पद्धतीनं काम करतील. आदरणीय विश्वजित कदम हे या विभागाचे आमदार आहेत, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी कुठेही निधी कमी पडून देणार नाहीत. अशा पद्धतीनं आपण सर्वांनी काम करायचं. जे आपल्या विरोधात नगरसेवक निवडून आले त्यांनाही आपण पलूसच्या विकासामध्ये सामावून घेणार आहोत आणि विकासाचं राजकारण इथून पुढच्या काळामध्ये केलं जाईल. द्वेष मत्सराचं राजकारण हे आमच्याकडनं होणार नाही आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची जबाबदारी आमच्या नगराध्यक्षांची आहे. निश्चितपणे ते समर्थपणे त्यांचं काम पूर्ण करतील आणि एक जनतेनं जो विश्वास दिलेला आहे तो विश्वास पात्र करून येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ज्या पवि पलूसचा विकास कशा पद्धतीनं कोणत्या गतीनं करायचा आहे त्यांचा एक ते आराखडा तयार करतील आणि गावातील म्हणजे जे विरोध पक्षात काम करणार असतील, आपल्या पक्षात काम करणार, त्यांनी आम्हाला ज्या चांगल्या सूचना दिल्या, गावच्या विकासाच्या सूचना दिल्या, तर निश्चितपणे आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष ते अंमलात आणतील आणि पलूसचा एक चांगला विकास झालेला एक दिस आपल्याला दिसून येईल. निश्चितपणे या साहेबांचा, दादांचा आणि अण्णांचा विचाराचा वारसा हे सर्वजण पुढे चालवतील याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा मी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि जनतेनं विश्वास दिलेला आहे त्या विश्वासात पात्र राहून आपण निश्चितपणे काम कराल एवढं मी तुमच्या वतीनं जनतेला आश्वासित करू इच्छितो.